त्याच सुमारास तारकासूर उत्पन्न झाला होता. त्याचे बाहुबल, प्रताप व तेज प्रचंड होते. त्याने सर्व लोक आणि लोकपालांना जिंकले. त्यामुळे सर्व देव सुखसंपत्तीहीन झाले. तारकासूर अजरामर होता, म्हणून त्याला कोणीही जिंकू शकत नव्हते. देवांनी त्याच्याबरोबर पुष्कळ युद्ध केली, पण ते पराभूत झाले. तेव्हा ते ब्रह्मदेवांपाशी तेव्हा ते ब्रह्मदेवांपाशी जाऊन गाऱ्हाणे सांगू लागले. ब्रह्मदेवांनी सर्व देवांचे दुःख प्रत्यक्ष पाहिले. ब्रह्मदेवांनी सर्वांना समजावून सांगितले की भगवान शिवांच्या तेजापासून जेव्हा पुत्र जन्माला येईल तेव्हा तो या दैत्याला युद्धात जिंकेल आणि त्यात त्याचा मृत्यू होईल. मी सांगतो तो उपाय करा. ईश्वराचे सहाय्य लाभेल व तुमचे काम होईल. सतीने दक्षाच्या यज्ञात देहत्याग केला होता. तिनेच आता हिमालयाच्या घरी जन्म घेतला आहे. तिने भगवान शिव पती व्हावे म्हणून तप केले आहे आणि इकडे शिव हे सर्व काही सोडून देऊन समाधी लावून बसले आहेत. ही मोठी घोटाळ्याची स्थिती आहे. परंतु मी सांगतो ते ऐका. तुम्ही जाऊन कामदेवाला शिवांच्याकडे पाठवून द्या. तो शिवांच्या मनात क्षोभ उत्पन्न करील, त्यांची समाधी भंग करील. तेव्हा आपण जाऊन शिवांच्या चरणी मस्तक ठेवू आणि हट्ट धरू, त्यांना लग्नासाठी प्रवृत्त करू, त्यांचे लग्न करू. असे झाले तरच देवांचे कल्याण होईल. सर्वजण म्हणाले, हा विचार चांगला आहे. नंतर देवांनी मोठ्या प्रेमाने कामदेवांची स्तुती केली. तेव्हा माशाचा ध्वज असणारा पंचबाण कामदेव प्रकट झाला. देवांनी आपले संकट कामदेवाला सांगितले. ते ऐकून कामदेवाने विचार केला आणि हसत म्हटले, शिवांशी विरोध करण्यामध्ये माझे काही खरे नाही. तरीही तुमचे काम मी करीन, कारण वेद दुसऱ्यावर केलेल्या उपकारास परधर्म म्हणतात. जो दुसऱ्याच्या हितासाठी आपल्या शरीराचाही त्याग करतो त्याचीच संत प्रशंसा करतात. असे म्हणून आणि सर्वांना नमस्कार करून कामदेव आपले पुष्प धनुष्य हाती घेऊन वसंतादी सहायकांबरोबर निघाला. जात असताना कामदेवाच्या मनात विचार आला की शिवांशी विरोध केल्याने माझे मरण नक्की ओढवणार आहे. तेव्हा त्याने आपला प्रभाव टाकला आणि संपूर्ण जगाला आपल्या अधीन बनविले. ज्यावेळी कामदेव संतापला तेव्हा एका क्षणात वेदांची सर्व मर्यादा धुळीला मिळाली.
ब्रह्मचर्य, व्रत, नाना प्रकारचे संयम, धैर्य, धर्म, ज्ञान, विज्ञान, सदाचार, जप, योग, वैराग्य इत्यादी विवेकाची संपूर्ण सेना घाबरून पळून गेली. विवेक आपल्या सहाय्यकांच्यासह पळून गेला. त्याचे योद्धे युद्धभूमीवरून पाठ फिरवून निघाले. त्यावेळी ते सर्व सद्ग्रंथरूपी पर्वताच्या कडे सद्ग्रंथरूपी पर्वतांच्या कडे कपाऱ्यात जाऊन बसले. अर्थात ज्ञान, वैराग्य, संयम, नियम, सदाचार इत्यादी फक्त ग्रंथांमध्ये उरले. त्यांचे आचरण संपले. संपूर्ण जगात खळबळ माजली. सर्वजण म्हणू लागले, हे विधात्या, आता काय होणार? आमचे रक्षण कोण करणार? असा दोन शिरांचा कोण आहे की ज्याच्यासाठी रतीचा पती कामदेव याने कोप धरून हातामध्ये धनुष्यबाण उचलला आहे? जगामध्ये जे स्त्री पुरुषरूप जितके चराचर प्राणी होते ते सर्व आपापली मर्यादा सोडून कामवश झाले. सर्वांच्या मनात कामाची इच्छा उत्पन्न झाली. लतांना पाहून वृक्षांच्या फांद्या झुकू लागल्या, नद्या चेकाळून समुद्राकडे धावू लागल्या आणि तलाव व तळ्या परस्परांशी संगम करू लागल्या. जर अचेतन वृक्ष, नदी इत्यादी पदार्थांची अशी अवस्था झाली तर मग चेतन जीवांबद्दल काय सांगायचे? आकाश, जल आणि पृथ्वीवर संचार करणारे सर्व पशुपक्षी आपल्या संयोगाचा काळ विसरून कामवश झाले. सर्वजण कामांध होऊन व्याकुळ झाले. चक्रवाक पक्षी व पक्षिणी यांनी रात्रदिवस पाहिला नाही. देव, दैत्य, मनुष्य, किन्नर, सर्प, प्रेत, पिशाच, भूत, वेताल हे सर्वजण नेहमीच कामाचे गुलाम असतात, म्हणून मी त्यांच्या अवस्थेचे वर्णन केलेले नाही. सिद्ध, विरक्त, महामुनी आणि महान योगी हे सुद्धा कामवश झाल्यामुळे योगापासून ढळले आणि स्त्रीच्या विरहाने पीडित झाले. जेव्हा योगीश्वर व तपस्वीसुद्धा कामाला वश झाले, मग बिचाऱ्या मनुष्यांबद्दल काय सांगायचे? ज्या लोकांना संपूर्ण चराचर सृष्टी ब्रह्ममय दिसत होती त्यांना आता सर्व जग स्त्रीमय दिसू लागले. स्त्रियांना सर्व जग पुरुषमय दिसू लागले, तर पुरुषांना ते स्त्रीमय दिसू लागले. दोन घटिका संपूर्ण ब्रह्मांडात कामदेवाने मांडलेले हे कौतुक दिसून आले. कुणालाही मन आवरता येईना. कामदेवाने सर्वांचे मन हरण केले. श्रीरामांनी ज्यांचे रक्षण केले फक्त तेवढेच भक्त कामदेवाच्या प्रभावापासून त्यावेळी वाचले. दोन घटिका असा तमाशा झाला. तोपर्यंत कामदेव श्री शिवांच्या जवळ पोहोचला. त्यांना पाहून कामदेव चपापला. तेव्हा संपूर्ण जग पूर्वीप्रमाणे स्थिर झाले. ज्याप्रमाणे नशा उतरताच दारुडे लोक शांत होतात, त्याप्रमाणे सर्व जीव शांत झाले. अजिंक्य व अनाकलनीय अशा भगवान रुद्रांना पाहून कामदेव भ्याला.
त्याला परत फिरण्याची लाज वाटत होती आणि आता काही करताही येत नव्हते. शेवटी त्याने मरायचे ठरवून एक उपाय योजला. त्याने लगेच सुंदर ऋतुराज वसंत प्रकट केला. फुललेल्या वृक्षांच्या रांगा शोभून दिसू लागल्या. वने, उपवने, विहिरी, तलाव आणि सर्व दिशांचे प्रदेश रमणीय दिसू लागले. जिकडे तिकडे जणू प्रेम जिकडे तिकडे जणू प्रेम उसळू लागले. ते पाहून मेलेल्या मनांमध्येही कामदेव जागा झाला. मेलेल्या मनातही कामदेव जागा झाला. वनांचे सौंदर्य तर सांगण्यापलीकडचे होते. कामरूपी अग्नीचा सच्चा मित्र शीतल मंद सुगंधित पवन वाहू लागला. सरोवरात पुष्कळ कमळे उमलली व त्यावर भ्रमरसमूह मधुर गुंजारव करू लागले. राजहंस, कोकिळा आणि पोपट हे मधुर बोल बोलू लागले आणि अप्सरा गात गात नाचू लागल्या. कामदेवाने आपल्या सर्व सेनेसह कोट्यावधी कळा दाखवूनही तो हरला, कारण श्री शिवांची अढळ समाधी भंग पावली नाही. तेव्हा कामदेव संतापला. त्याने आम्रवृक्षाची एक सुंदर फांदी पाहिली आणि मनात चिडलेला मदन तिच्यावर चढला. त्याने पुष्पधनुष्यावर आपले पाचही बाण चढविले आणि मोठ्या त्वेषाने लक्ष पाहून धनुष्य आकर्ण ताणले आणि कामदेवाने तीक्ष्ण बाण सोडले. ते शिवांच्या हृदयाला लागले. त्यांची समाधी भंग पावली आणि ते जागे झाले. शिवांचे मन प्रक्षुब्ध झाले. त्यांनी डोळे उघडून इकडे तिकडे पाहिले. आंब्याच्या पानात दडलेल्या कामदेवाला पाहून त्यांना अतिशय क्रोध आला. त्यामुळे त्रैलोक्याचा थरकाप उडाला. तेव्हा शिवांनी तिसरा नेत्र उघडला आणि त्यांनी पाहताच कामदेव भस्म होऊन गेला.